तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता जे आहे सध्या बारा वाजलेले आहेत आणि आज दुपारी दोनच्या नंतर आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारनंतर जे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पुढील काही तासामध्ये आपल्याला अहमदनगर, बीड, पुणे तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, सोलापूर तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, लातूर, कोल सांगली, रत्नागिरी तर या भागामध्ये जे आपल्याला पुढील काही तासामध्ये जे आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, उदगीर, केज, जामखेड, दौंड, खेड, पुणे, गोरेगाव, सातारा, सांगली, खोपली, जुन्नर, खेड तर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पुढील काही तासामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला काय पाहायला मिळेल, तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.